मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. खूप विद्यार्थ्यांच्या वारंवार कमेंट येत होत्या की फायनल फॉर्म किती आलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये, सर्व माहिती डिटेल्समध्ये सांगणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला दोन शब्दामध्ये येथे सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 40 पेक्षा जास्त जिल्ह्यांची प्रॉपर डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, आधी एक महत्त्वाचा पॉईंट सांगून घेतो आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करतो. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी जे ॲप्लिकेशन नंबर आहे त्याच्यानुसार किती फॉर्म आले याची माहिती आपण देतच असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या या ठिकाणी RTI टाका आणि कॅटेगरी वाईज किती अर्ज आलेले आहेत याची माहिती तुम्ही ग्रुपवरती टाका, ते अपडेट घेऊन या. तर विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी मी दोन जिल्ह्यामध्ये सॉरी आज तीन जिल्ह्यांवरती मी RTI टाकणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांची ज्या जास्त कमेंट येतील, मुंबईसाठी समजा जास्त कमेंट आल्या, पुणेसाठी आल्या, ज्या तीन जिल्ह्यांच्या सर्वात जास्त कमेंट्स राहतील त्याच्यावरती अपडेट घेऊन येईल. आणि येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये कॅटेगरी वाईज किती अर्ज आलेले आहेत, मुलींचे किती, पुरुषांचे किती, तेही कॅटेगरी वाईज डिटेल्समध्ये माहिती सांगेल. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा कोणत्या जिल्ह्याची माहिती हवी आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी पोलीस भरतीच्या तयारीसाठी सर्वात बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहेत. पहिलं पुस्तक आहे पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच आणि दुसरं पुस्तक म्हणजे पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत. मागील प्रश्नपत्रिकांचा फायदा असा होतो की 50% ते 60% प्रश्न जसेच्या तसे रिपीट होत असतात आणि त्याचा तुम्हाला 100% फायदा होतो. त्याच्यामुळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये दोन्ही पुस्तके उपलब्ध आहेत. कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये खरेदी करा. स्मार्ट स्टडी नांदेड यांची पोलीस भरतीची सरावासाठी पुस्तके पाहिजेत असे विचारा, लगेच तुम्हाला ही पुस्तके भेटून जातील. आणि जर ही पुस्तके तुम्हाला ऑनलाईन घ्यायची असतील तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा अदर कोणत्याही प्लॅटफॉर्मवरून तुम्ही ऑनलाईन ही पुस्तके खरेदी करू शकतात. ठीक आहे. आता जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपल्याकडे जी माहिती आहे ती आपण सर्वात पहिल्यांदा इथे बघून घेऊयात. आता आपल्याला जी प्रॉपर माहिती भेटलेली आहे त्यानुसार तर मी सांगणारच आहे, परंतु नोटीस म्हणून किंवा या ठिकाणी सूचना म्हणून लक्षात घ्या की या ठिकाणी याच्यामध्ये थोडेफार कमी जास्त देखील फॉर्म भरू शकता, परंतु एक्झॅक्ट आकडा देखील तुम्ही येथे बघू शकता. तर बुलढाणा या ठिकाणी 7000 प्लस फॉर्म आलेले आहे, 7000च्या आसपास हे फॉर्म आहेत. लातूर जर विचार केला तर 4500 पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत, तोच म्हणजे मीडियम धरून चला. त्याच्यानंतर आता हे सांगत आहे ना, हे आहे ड्रायव्हरसाठी सांगत आहे, बघू शकता. Driver Buldhana, SP driver Buldhana 7000 plus. त्याच्यानंतर लातूर SP लातूरला 4500 प्लस अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, ड्रायव्हरसाठी. धाराशिव ड्रायव्हरला 11636 अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग ड्रायव्हर 4500 प्लस अर्ज आलेले आहेत. रत्नागिरी ड्रायव्हर 3000 प्लस अर्ज आलेले आहेत. रायगड ड्रायव्हर 3500 प्लस अर्ज आलेले आहेत. ठीक आहे. मीरा भाईंदर चालक, मीरा भाईंदर चालकला या ठिकाणी बघू शकता 20,954 अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर CP Pune city driver, Pune city driver या ठिकाणी 48,051 अर्ज आलेले आहेत पुणे शहर ड्रायव्हरसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर SP Palghar driver, Palghar driver या ठिकाणी 3000 प्लस अर्ज आलेले आहेत. ठीक आहे. नंतर आहे बघू शकता CP Navi Mumbai, CP Navi Mumbai आहे ड्रायव्हर या ठिकाणी महिला आणि पुरुष. आता हे सर्व माहिती जी सांगणार आहे महिला पुरुष दोन्हीची मिळून आहे 35,596 एवढे अर्ज आलेले आहेत. ठीक आहे. ही सर्व ड्रायव्हरची माहिती सांगितली. ठीक आहे. त्याच्यानंतर आता कारागृहाची माहिती येते प्रॉपर तुम्ही इथे बघा. नागपूर प्रिझन म्हणजेच नागपूर कारागृह महिला आणि पुरुष मिळून 75,733 अर्ज आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर नाशिक आता नाशिक प्रिझन, नाशिक प्रिझन आता ही माहिती मला चुकीची वाटत आहे, ही घेऊ नका नाशिकची. ठीक आहे. त्याच्यानंतर मुंबई प्रिझन, मुंबई कारागृह 1,20,767 आलेले आहेत, ही बरोबर माहिती आहे मुंबई कारागृह. आणि पुणे कारागृह 98,498. ठीक आहे, एवढी माहिती आहे. आता या ठिकाणी इथून पुढे गट क्रमांक सुरू झालेले आहेत पुरुषांची, ही प्रॉपर माहिती मी तुम्हाला इथे सांगत आहे. एक मिनिट, ठीक आहे, बघू शकता SRPF गट क्रमांक वरणगाव सर्वात जास्त कॉम्पिटिशन असणारा येथे असणार आहे, तर 80,000 प्लस अर्ज येथे आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर SRPF गट क्रमांक 19 कुसडगाव अहिल्यानगर इथं 25,000 प्लस अर्ज आलेले आहेत. SRPF ला सर्वीकडे सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत. SRPF गट क्रमांक 16 कोल्हापूर 20,000 प्लस अर्ज आलेले आहेत. SRPF गट क्रमांक 15 गोंदिया 37,000 प्लस अर्ज आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं आहे SRPF गट क्रमांक 13 गडचिरोली, गडचिरोलीला 15,000 इथे सर्वात कमी फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर SRPF गट क्रमांक 7 दौंड 55,000 पेक्षा जास्त फॉर्म येथे आलेले आहेत. ठीक आहे. SRPF गट क्रमांक 5 दौंड आहे 27,192. ठीक आहे. हे दोन्ही गट दौंडचे आहेत, 5 आणि 7. त्याच्यानंतर SRPF गट क्रमांक 4 नागपूर येथे 20,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. आता गट क्रमांक 1 ला देखील मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज आहेत, परंतु त्याचा इथे माहिती उपलब्ध नाही आपल्याकडे. आता जिल्ह्यांची माहिती येथे सुरुवात झालेली आहे. CP Mira Bhayandar महिला आणि पुरुष मिळून 44,000 पेक्षा जास्त इथे फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, महिलांचे फॉर्म कमी आहेत. जालना SP 5,100 plus अर्ज आलेले आहेत. धाराशिव SP तर 5,353 प्लस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर नागपूर शहर पोलीस, नागपूर शहर पोलीस या ठिकाणी 32 पुरुष आणि हे या ठिकाणी बघू शकता हे फक्त 32,245. आता याच्यामध्ये वाढ झालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. इथे या ठिकाणी हा आकडा जवळजवळ 36 ते 37 हजाराच्या दरम्यान गेलेला आहे. माझं हे वैयक्तिक सांगत आहे, परंतु ही माहिती थोडी जुनी ऍड झालेली आहे. एक मिनिट.
नागपूर शहरला 36 ते 38 हजार फॉर्म असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर Mumbai police railway, CP Mumbai railway, तर इथे 34,700 प्लस अर्ज आलेले आहेत, महिला आणि पुरुष दोन्ही मिळून. ठीक आहे. त्याच्यानंतर लातूरला 2563 प्लस अर्ज आलेले आहेत. पिंपरी चिंचवडला सर्वात जास्त टॉपचे विद्यार्थी असणार आहे, मला माहीत आहे, टॉपचे विद्यार्थी आहेत आणि सर्वात जास्त कट ऑफ देखील इथे लागू शकतो आणि जागांच्या तुलनेमध्ये खूप जास्त फॉर्म आलेले आहेत. येथे या ठिकाणी 18,000च्या पुढे फॉर्म गेलेले आहेत, 18,000 18.5च्या दरम्यान फॉर्म आहे. ठीक आहे. प्रॉपर मुले इथे टॉपचा जिल्हा आहे, टॉपचं मेरिट लागणार आहे पिंपरी चिंचवड. ठीक आहे. त्याच्यानंतर ठाणे ग्रामीण, ठाणे ग्रामीणला 8,300, सॉरी 8,013 प्लस फॉर्म आलेले आहेत. ठाणे शहर 26,200 पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत, महिला आणि पुरुष मिळून. ठीक आहे, कमीच आहे जागेंच्या तुलनेमध्ये. त्याच्यानंतर सोलापूर शहर पोलीस, सोलापूर शहर पोलीस 2600 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत आणि इथं माझ्या अंदाजे तिथं कमी फॉर्म आहेत, सर्वात जास्त म्हणजे सर्वात कमी फॉर्म इथे असतील सोलापूर शहरला. ठीक आहे. त्याच्यानंतर सोलापूर ग्रामीणला 5,500च्या पुढे फॉर्म गेलेले आहेत, 5,500च्या. त्याच्यानंतर मुंबई शहर पोलीस, मुंबई शहर पोलीसला या ठिकाणी 98,000 प्लस, इथं या ठिकाणी 98 करा, 98,000 प्लस फॉर्म गेलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर मुंबई शहर पोलीस, हे पुण्याचं सांगितलं 98,200 आणि मुंबई शहर पोलीसला 2,76,624 अर्ज गेलेले आहेत. आणि याच्यामध्ये आता याचा जर विचार केला तर इथे सांगतो एक लाख, सॉरी दोन लाख, दोन लाख दहा हजार, 2,10,000 फॉर्म हे फक्त पुरुषांचेच आहे, पुरुषांचे फक्त पुरुषांचे 2,10,000 आहे आणि महिलांचे फॉर्म मी तुम्हाला सांगतो 55,000 ते 60,000 या दरम्यान महिलांचे आहेत आणि बाकी 2,10,000 पेक्षा जास्त फॉर्म हे पुरुषांचे आहेत. अशा प्रकारे संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे आणि RTI नुसार महिलांचे किती कॅटेगरीनुसार आणि पुरुषांचे किती कॅटेगरीनुसार याची माहिती जर पाहिजे असेल तर जास्तीत जास्त तुम्हाला ज्या जिल्ह्याची माहिती आहे त्या जिल्ह्याची कमेंट करा, जेणेकरून जास्त ज्या कमेंट दिसतील त्याच्यावरती मी RTI टाकील आज रात्री. ठीक आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.